हॅलो मंडळी, कसे आहात? चला तर आज आपण बनवूया चण्याच्या पानाची भाजी. चला तर मी कशी बनवते ते तुम्हाला रेसिपी सांगते. तर आज शेतामधून चण्याचा पाला आणला आणि तो धुवायचा नसतो, कारण की त्याचा खार जो असतो तो निघून जातो, मग त्याला चव राहत नाही. तर मग तो मी असा झटकून घेतला आणि चांगला साफ करून घेतलं. थोडी थोडी भाजी मोकळी करून साफ करून घ्यायची, जेणेकरून माती वगैरे असेल तर ते निघून जाते. त्यानंतर मी चांगली भाजी साफ करून घेतली आणि एका वाट्यामध्ये काढून घेतली. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर आता आपण ही भाजी ताटामध्ये ठेवून चांगली कट करून घ्यायची, बारीक बारीक कट करून घ्यायची, जेणेकरून त्याला देठ वगैरे असतात म्हणून मग ती बारीक अशी कट करून घ्यायची. मी चाकूने असं चांगलं हाताने पकडून चाकूने कट करून घेतली भाजी. तुम्ही बघू शकता अशी बारीक बारीक कट करून घेतली, परत एका वाट्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर मी कोथिंबीर आणली होती शेतामधून, ती कोथिंबीर पण कट करून घेतली. मस्त छान हिरवीगार कोथिंबीर होती. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलं. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरती त्यामध्ये बारीक बारीक कट केलेला कांदा घातला. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर त्यामध्ये घातली बारीक बारीक कट केलेली हिरवी मिरची. मिरची मी थोडीशी जास्तचीच घातली आहे, कारण यामध्ये मिरची पावडर टाकत नाही, त्यामुळे आपल्या हिशोबानुसार आपण घालायचं. त्यानंतर कांदा मिरची चांगली परतून घेतली. मग त्यामध्ये टाकली लसूणची पेस्ट, जिरा पावडर, थोडीशी हळद आणि जिरा पावडर हळद टाकून सर्व मसाले चांगले परतून घेतले. मग त्यामध्ये टाकला बारीक बारीक कट केलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि टोमॅटो पण चांगल्या प्रकारे परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये टाकली बारीक बारीक कट केलेली कोथिंबीर. चांगलं सर्व साहित्य मिक्स करून घेतले आणि मग त्यामध्ये चण्याची भाजी टाकली. अलटी पलटी करून छान अशी मिक्स करून घेतली भाजी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दोन मिनिट झाकून ताटाने भाजी वाफवून घ्यायची आणि बघू शकता तुम्ही दोन मिनिट झाल्यानंतर मस्त अशी आपली चण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी कधी बनवली आहे का? बनवली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी याचा घोराणा सुद्धा बनवला होता चण्याच्या भाजीचा, तो मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.